सत्तांतर होऊनही कचऱ्याचा प्रश्न कायम. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नगरपंचायत प्रशासनाकडूनच नागरिकांचे आरोग्य धोक्यात. तात्पुरती सोय ठरते नागरिकांची गैरसोय. कचऱ्याची समस्या आजही ठरते नगरपंचायतीची डोकेदुखी. शिर्डी नगर पंचायतीला कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कायमस्वरूपी जागा नसल्याने कचरा पुन्हा एकदा तापला आहे. नगरपंचायत निवडणुकीत कचरा समस्या चांगलीच गाजली होती. सत्ता मिळाल्यानंतर चुटकीसरशी कचरा आणि कचरा टाकण्याची समस्या दूर करू असं आश्वासन सुद्धा देण्यात आलं होतं. शहरातील कचरा दररोज गोळा केला जात आहे, मात्र त्याची विल्हेवाट लावण्याचा यक्ष प्रश्न सत्ताधाऱ्यांना सतावत आहे. पर्यायी व्यवस्था नसल्याने शहरातील मध्यवर्ती ठिकाणी मोकळ्या मैदानात हा कचरा टाकला जातोय. या मैदानाजवळ हॉटेल आणि लोकवस्ती असल्याने कचरा टाकल्यानंतर मोठी दुर्गंधी पसरते. या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. काही दिवसांपूर्वी या परिसरात कचरा टाकण्यास स्थानिकांनी विरोध केल्यानंतर येथे नगरपंचायतीने साफसफाई करून कचरा टाकणे बंद केलं होतं. परंतु आता पुन्हा तेच पाडे सुरू झाल्याने नागरिकांनी नगरसेविका अनिता जगताप यांना या संदर्भात तक्रार केल्यानंतर आज स्थानिक महिला आणि अनिता जगताप यांनी कचऱ्याच्या गाड्या अडवल्या आणि या ठिकाणी कचरा टाकण्यास तीव्र विरोध दर्शविला. यावेळी सौ जगताप यांची नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांशी चांगलीच खडाजंगी झाली.
तुम्हाला किती अवधी देऊ देसले साहेब? तसं नाही, तुम्ही थांबा. तुम्हाला अवधी किती देऊ मी?
मला अवधी
अवधी नाही, हे इथलं साफसफाई करायला.
राजू फक्त साफसफाई करायला अवधी घ्यायचं तिने.
ऐका, साफसफाई कर.
मध्ये पाठव.
नाही, वाहन कुठे उभे कर? नाही नाही, पाण्याच्या टाकी समोर नाही, तिथं माझे लोक आहे तिथं. हे ना नगराध्यक्षाच्या घरासमोर नेवा. मी आत्ताच सांगते, जर कोणी तिथं गाडी लावली ना, नाही नाही, गाडी सुद्धा मी लावू देणार नाही तिथं, तुम्ही नसा.
नाही नाही, खाली नाही करायचं, खाली नाही करायचं.
नाही नाही देसले साहेब, पाण्याच्या टाकीजवळ सुद्धा मी गाडी उभी करून देणार नाही.
आमच्याच वार्डात
ते लोक, अहो तुम्हाला कळतं देसले साहेब, ते लोक माझ्याकडे येतील परत.
ते लोक अडचण राजू, ते लोक परत टाक लागेल त्यांना, पण इथे थांबू देऊ नका.
कुठं वाशील ना आत इथं कसं वाशील राहिलं?
लगेच खाली करतो तिथं जाऊन जागा पहा बोला.
कुठं खाली करणार कुठं? नाही नाही,
तिथं नाही, तिथं खालीच करू शकत नाही, तिथं खाली नाही करणार.
हा, तिथं खाली नको करू.
खाली बी नाही, उभे बी राहू देणार नाही. नाही नाही, मला बाकीचं माहित नाही, मी नाही.
जाऊ दे ना, पुढच्या रोडला उभे राहू दे ना, खाली होईपर्यंत.
हो राजू भाऊ, अहो तिथं पण माझे लोक आहे.
पुढे जाऊ दे ना, पुढे पुढे नाही, पुढे जाऊ दे ना, त्या रोडने जाते ना, पुढे
कुठं कुठं त्या ऐका ना, त्या अध्यक्षाला वास घेऊ द्या तो वास मला पाय कर लगेच साफ आणि सगळे बंद करते लोकांचे काम. कुठे रोड झाडू राहिले ना
काय करायचं बंद करा.
घ्या वाहन काढून
तेवढे घे सगळे इकडे बी.
चला वाहन काढायचं. तुम्हाला दोघांना सांगतो आता, परत जाऊन नका. हे कर राहतील बाजूला प्रश्न, तुम्हाला त्रास होईल.
नको कशाला उगाच बाय भाऊ ना शांत आहे, तेवढे कशाला उगाच दोन शब्दाचा लाभ आणि दोन फटक्याचा लाभ काय ठेवायचं त्यांना जाऊन सांगतो
हे मी या पोरांना सांगून ठेवले, जर तुम्ही गाड्या आले तर तुमचे वाद यांचे संग होते, बरोबर दिसलं ना तर ड्रायव्हर वाजवायचा, त्याला मी जबाबदार नाही.
बर का. हा
ड्रायव्हर आला तुम्ही वाजवायचं बघ.
आता एवढी गँग बोलू इथं साफसफाई.
हा बस, तुम्ही मार खाशाल बरं का.
हा बोला रे.
कचरा जर या गाड्यांमध्ये आला तर तुम्ही काय करणार आहात?
आम्ही गाड्यावाल्यांना आडवा येऊ.
आडवं येऊन त्यांना काय सांगणार?
कचरा इथं टाकायचं नाही.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये बघा माता भगिनींनो आणि माझ्या जनतेला पण सांगावं असं वाईट वाटतं, आज वार्ड क्रमांक 15 मध्ये जो कचरा डेपो तयार केलेला आहे शिर्डी नगरपंचायतीने, तसं बघितलं गेलं तर बाबांची सुरुवात बघा, बाबांची सुरुवात 2018ला बाबांची शताब्दी येते आणि ही सुरुवामध्ये कचरा मुक्त कधी होणार का माझी शिर्डी कचरा मुक्त? 2.5 वर्ष कार्यकालामध्ये मी अनिताताई जगताप जेव्हा मी नगरपंचायतीचा कारभार सांभाळत होते त्यावेळेस ह्या लोकांनी मला असं सांगितलं की 7 दिवसामध्ये तुम्ही कचऱ्याचा प्रश्न सोडव, मी कचऱ्याचा प्रश्न सोडवतो आणि ताई तुम्ही खुर्ची सोडा. 7 महिने उलटूनही गेले, अजूनही कचऱ्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. सांगा <clears throat> जनतेला मला एकच प्रश्न विचारायचा, रस्ते झाडून शिर्डी स्वच्छ होते का हो? आणि स्वच्छतेच्या नावाखाली माझ्या कार्यकालामध्ये मी 12.5 लाखामध्ये तो कचऱ्याची विल्हेवाट लावत होते. या लोकांना 25 लाख देऊनही शिर्डी नगर पंचायत 25 लाख देऊनही यांचा कचऱ्याचा प्रश्न आहे तोच ठेवलेला आहे. मी पण एक महिला आहे, त्या पण एक महिला आहे. नगराध्यक्षांना या निमित्ताने सांगू इच्छिते, तुम्ही सुद्धा आता खुर्ची सोडायला काही हरकत नाही, कारण तुम्हाला 7 महिने उलटूनही गेले तरी तुम्ही अजून कचऱ्याचे माझ्या 15 नंबर वार्डमधला जो तुम्ही कचरा डेपो तयार केलेला आहे तो तसाच तसाच आहे. आणि या निमित्ताने सांगू इच्छिते, आज मी 7 महिने वेळ दिला, त्यांनी अजूनही ते काम केलेलं नाही, म्हणून मी आज ह्या कचरा गाड्या सगळ्या बाहेर उलटून लावलेल्या आहे आणि ते मी शिर्डी नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर तो कचरा टाकून देणार आहे. त्याशिवाय मला पर्याय नाही, कारण आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे पाऊस चालू झालेला आहे. त्या पाऊस चालू झाल्यामुळे अक्षरशः मी इथं बाईट देते, माझी इथं जनता उभी आहे, उभं सुद्धा राहत नाही ह्या जागेवर, इतका वास आलाय, घाणीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. उचलून प्रश्न सुटल्या जाणार नाही. माझं म्हणणं काय आहे, त्यांनी पहिला हा कचरा डेपो इथं बंद करावा आणि आपले शिर्डीचे नगराध्यक्ष आहे त्यांना म्हणावं आता तुमच्या वॉर्डमध्ये कचरा टाकण्याची सोय करा आणि बघा मग तो कचऱ्याचा वास कसा येतो, तुम्ही पण तो वास घ्या, तुमच्या जनतेला तिथल्या वास द्या म्हणावं, मग कळेल त्यांना. तसं कळणार नाही. महिनाभर तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, मी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे.
का सहकार्य केलं तर मी पण गावची एक प्रतिनिधी आहे, मी पण तिथे नगरसेवक म्हणून काम करते. त्यांनी मला जो त्रास दिला मला तो त्यांना द्यायचा नाही म्हणून मी हा 7 महिन्याचा कालावधी दिला होता. अजूनही तो विषय खूप गंभीर आणि प्रलंबित तसाच पडलेला आहे. त्यांनी आता पाऊल उचलावं का नाही उचलावं हे त्यांनी ठरवावं, पण आजपासून मी हा कचरा इथे बंद करते आणि त्या गाड्या मी पाठवून देते. नाही, असं होऊच शकत नाही. आज मी त्यांना लास्ट अँड बेस्ट दिवस दिलेला आहे. आता मी कचरा तर काय, पण त्यांच्या गाड्यासुद्धा मी इथं उभं राहू देणार नाही, कारण मला खूप त्रास होतोय, माझ्या जनतेला खूप त्रास होतोय. अक्षरशः त्यांना जेवण जात नाही, आजारी पडलेले पेशंट त्यांच्या घरामध्ये. तर मी त्या कालच्या मीटिंगमध्ये, काल आज आमची काल मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये पण त्यांना पुन्हा एकदा सांगून सुद्धा त्यांनी अजून ते नुसते 2 दिवस द्या, 4 दिवस द्या, अरे 7 महिने दिले तरी तुम्ही कचऱ्याचा प्रश्न सोडवायचा प्रश्न नाही. तुम्ही तुमच्या वार्डमध्ये सोय करावी हे मला वाटतं. आता त्यांनी कुठे सोय करा, पण तुमच्या वार्डमध्ये जर केली ना तेव्हा कळेल तुम्हाला वास कसा येतो म्हणून.
नगरपंचायत प्रशासनाचे अधिकारी मुरलीधर देसले यांनी महिलांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरसेविका अनिता जगताप यांनी देसले यांनी सुचविलेल्या दुसऱ्या जागेलाही विरोध दर्शवत थेट नगर अध्यक्षांवरच आगपाखड केली. या विषयांवर नगरपंचायतचे देसले यांना विचारण्याचा प्रयत्न केले असता प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देण्याचा अधिकार नाही असं सांगितलंय. या परिसरातील महिला, लहान मुलं मुली कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आजारी पडत असल्याचे सांगताना येथे नगरपंचायत प्रशासनाने कचरा टाकू नये अशी विनवणी केली.
ह्या कचऱ्यामुळे मी आजारी पडले होते. पप्पांनी ना माझ्यावर खूप खर्च केला, म्हणून आहे ना ह्या कचऱ्यामुळे ना माझा भाऊ पण आजारी पडू राहिला. प्लीज हा कचरा इथं टाकायचा बंद करा. खेकडा मशीन येतो कचरा उचलायला, त्याच्यामुळे ना ते इतका वास सुटतो ना, पार आमच्या गायासुद्धा आजारी पडू राहिल्या.
येथे इथं इतका दुर्गंध येतो, येथे कचरा टाकला जातो नगरपालिकेने आणून. या येतो आमचे मुलं बाळं सर्व काही आजारी पडले. आमचे शेजारचे आमचे सर्वच वस्ती टोटल आजारी पडली होती मागच्या वर्षी. याही वर्षी आता बरेच जण आजारी पडलेले, यापासून आम्हाला खूप त्रास होतो. ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावलीच गेली पाहिजे, ही आमची विनंती.
निवडणूक काळामध्ये नगरसेवकांकडून मोठे आश्वासनं दिले जातात का तुमच्या सर्व समस्या आम्ही सोडू, त्यातल्या काही समस्या सुटल्या जातात, मात्र प्रामुख्याने मोठी समस्या तुमच्या वार्डमध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही संबंधित लोकप्रतिनिधीला, नगरसेवकांना याविषयी माहिती दिली का आणि त्यांनी काय सांगितलं?
दिले ना विजूभाऊ जगताप, आम्ही नगरसेवक यांना दिलेली माहिती.
यानंतर येथील प्रश्न सुटला नाही तर तुमची नागरिक म्हणून भूमिका काय असेल?
नागरिक मग आता नगरपालिका समोरच जाऊन बसायचं मग काय.
आणि इथं कचरा टाकल्यामुळे आमचे लहान मुलं आहेत ते पण आजारी पडताय. सगळं वासाने आम्ही पण आजारी पडतोय, वासाने खूप त्रास होतोय. मागच्या वर्षी पण असाच त्रास होत होता, तर आता पण असंच वासाने त्रास होतोय. घरात पण संध्याकाळचं पण खूप वास येतो त्याचा. रात्रीचे दरवाजे बंद करून बसावं लागतं आम्हाला.
जोपर्यंत कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत ही समस्या सुटणार नाही. तात्पुरता उपाय शोधण्यापेक्षा सक्षम पर्याय शोधण्याची वेळ शिर्डी नगरपंचायत प्रशासनावर येऊन ठेपली. मध्यवर्ती आणि लोकवस्ती असलेल्या जागेत कचरा टाकल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डी ही संकल्पना राबवताना नगरपंचायतीने नागरिकांच्या आरोग्याचीही काळजी घेणं आवश्यक असल्याने तातडीने हा प्रश्न निकाली काढावा हीच अपेक्षा.
येथील नगरसेविका अनिताताई जगताप यांनी येथील कचरा डेपो जर हलवला नाही तर येथे JCBच्या सहाय्याने खड्डे घेऊन येथे काम बंद केले जाईल असा आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर शिर्डी नगर पंचायतने त्याची दखल घेऊन तात्पुरत्या स्वरूपात येथून कचरा डेपो हलवला. मात्र पुन्हा मोठ्या वाहनांच्या सहाय्याने येथे कचरा टाकला जातोय व पुन्हा नागरिकांना त्रास सुरू झाला आहे. मोठ्या प्रमाणात येथे मुले आजारी पडले व येथील दुर्गंधीमुळे नागरिकांना मोठा त्रास होतोय. तर आज पुन्हा अनिताताई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली येथील जनता आक्रमक झाली असून पुन्हा येथील कचरा डेपो हलवावा अशी मागणी करत त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आपण जाणून घेऊया येथील ग्रामस्थांकडून त्यांच्या प्रतिक्रिया.
आम्हाला या कचऱ्यापासून ना जास्त त्रास हो राहिला. आमचे लहान लहान मुलं एवढे आजारी पडू राहिले, पर जनावर सगळं आजारी पडू राहिले, सगळ्याला त्रास हो राहिले. ह्यो कचरा इथं टाकायला नाही पाहिजे इथं. आमचं तेवढंच आहे म्हणणं आहे, कचरा इथं टाकू नये ते नाही. त्या कचऱ्यापासून जास्त त्रास होतो आम्हाला.
आणखी बिकट होत चालली असून येथील कचरा डेपो त्वरित बंद करावा अशी नागरिकांनी मागणी केली व अनिताताई जगताप यांनी स्पष्ट केलं आहे की यानंतर येथे जर कचरा टाकला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल. कॅमेरा पर्सन गणेश बालेरोसन, राजेंद्र बनकर, MY NEWS Shirdi.